तर तुम्ही जो मला प्रश्न विचारला की MT कोळी साहेबांनी जी लिस्ट टाकली ग्रुपला, उलट MT कोळी साहेबांचं मी उलट अभिनंदन करेल आणि त्यांचं मनापासून आभार मानेल की त्यांनी खूप प्रयत्न करून किंवा खूप आठवून किंवा त्यासाठी 2 दिवस, 1 दिवस, 4 दिवस घालून ही लिस्ट बनवली असेल. लिस्ट काय संग्रह केला, लक्षात ठेवा, आणि खूप चांगली गोष्ट आहे.
उल्लेखनीय नावांचा संग्रह केला.
परंतु ज्या पद्धतीने या लोकांनी सगळ्या आपल्या समाजासाठी विचार केला पाहिजे आणि विचाराने एकत्र, बघा, प्रत्येकाचे तत्व वेगवेगळे वेगवेगळे असू शकतात, हातातील पाची बोट आपल्यासारखे नाहीत, त्यामुळे समाजातील सगळेच लोक सारखे नसतात, प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात. त्यामुळे या लोकांनी प्रत्येकाने आपापला मान सन्मान वगैरे हा समाजासाठी, आपण काम कोणासाठी करतो? समाजासाठी. तर आपला जो मान सन्मान जे काय असेल ते सगळं बाजूला ठेवून आपल्याला समाजाला न्याय द्यायचा म्हणून जर एकत्र आले 50 लोक किंवा आणखी याच्यापेक्षा जास्त पण असू शकतात, तर न्याय भेटणं आपल्याला अवघड नाही, खूप सोपी गोष्ट आहे. परंतु हे केलं पाहिजे आणि याच्यासाठी सगळ्यांनी मिळून एकदा जनतेच्या दारात गेलं पाहिजे. लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगत नाही जनतेला तुम्ही बोलून घ्या, मी काय बोलतोय तुम्हाला एक नीट लक्षात ठेवा, तुम्ही जनतेच्या दारात गेलं पाहिजे. याचा अर्थ प्रत्येक जिल्हावाईज ह्या सगळ्या लोकांनी एक कमिटी करून जिल्हावाईज मिटिंग घेतल्या पाहिजेत, जिल्ह्यात जाऊन मेळावे घेतले पाहिजेत, जिल्ह्यातून मेळावे झाल्यानंतर एक महाराष्ट्राचा मेळावा घेतला पाहिजे आणि मग महाराष्ट्राचा ज्यावेळेस मेळावा आपला मोठा होईल त्याच्यानंतर आपली पुढची संघर्षाची दिशा ठरवली जाईल आणि तिथं मग आपल्या एकीचं दर्शन ज्या दिवशी या महाराष्ट्रातील सरकारला आता सध्या जे बसलेले आहेत त्यांना दिसेल त्यावेळेस ते तुमची दखल घेतील आणि त्यांना असं वाटेल की आता आपल्याला पर्याय नाही, नाहीतर उद्याच्याला आपण कुठेच नाव. का तर याच्या अगोदर पण झाले, 2014ला खूप मोठा मेळावा झाला आणि त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार उलटून पडलं आणि BJPची सत्ता आली, परंतु ते जसं बोलले देवेंद्र फडणवीस ते तसं वागले नाहीत आणि आता बी त्यांची इच्छा नाही आहे द्यायची. जर त्यांच्या मनात ते सगळं आहे, त्यांना सगळं माहीत आहे, तर ते देऊ शकतात. जर त्यांची आता पण इच्छा असेल ते ते उद्या पण आपलं परिपत्रक काढू शकतात, पण त्यांना तो विसर पडलाय आणि आपली भूमिका ठामपणे मांडणारं शासनामध्ये कुणीही नाही. त्यामुळे आपली अडचण काय माहिती आहे का, की सगळे 25च्या 25 लोक TSP मधून येतात आणि त्या TSP वाल्यांना OTSP वाल्यांचं काही पडलेलं नाही. पण त्यांच्या एवढं लक्षात येत नाही की तुमच्या वाट्याचं फक्त तुम्हालाच मिळतंय, आमच्या वाट्यात तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही आम्हाला विरोध केला काय किंवा आणखीन काय केलं काय, तर त्यात तुमचा फायदा होणारच नाही. परंतु जर तुम्ही TSP वाल्यांनी जर OTSP वाल्यांना एकत्र घेतलं तर उलट खूप मोठी ताकद ह्या महाराष्ट्रात आदिवासी कोळी जमातीमुळे होईल, हे नक्की आहे. उद्याच्याला आदिवासी कोळी जमात जर TSP क्षेत्रातील इतर ट्राईबवाल्यांबरोबर जर आली तर महाराष्ट्रात उद्या ट्रायबलमधील सर्व जमातीला विचारल्याशिवाय किंवा विचारात घेतल्याशिवाय आपल्या महाराष्ट्राचं राजकारण आलं नाही. या संदर्भात मी डॉक्टरांशी याच्या अगोदर पण बोललोय. डॉक्टरांनी स्वतः जर लोक एकत्र येत नव्हती तरी त्यांनी गुगल मीटच्या माध्यमातून आपण एकत्र येऊ बोललो होते. तरी सध्या काही अभ्यासकांना त्यांना त्यांचा युगो बाजूला न ठेवता आल्यामुळे गुगल मीट होऊ शकले नाही, लक्षात ठेवा. मग एकत्र कधी येतील? जर गुगल मीटवर तुम्ही एकत्र येऊ शकत नाहीत तर मग एकत्र कसं येतील? याचा अर्थ तुम्ही प्रत्येकाने आपापली दुकानं मांडलेली ती आणि त्या दुकानातनं तुम्हाला तुमचा तुमचा व्यवसाय चालू ठेवायचा आहे, लक्षात ठेवा. आणि वकिलांना तर काय पाहिजे माहिती आहे का? फक्त केसेस पाहिजेत. हा सगळा दिखावा आहे, लक्षात ठेवा. वकिलांना तर काहीच पडलेलं नाही. उलट यांना असं वाटतं की होच नाही, जो जर झालं तर यांच्याकडे कोणी केस घेऊन जाणार नाही. माझी.